गणूचा फोन आला की आज जायचं आपण पाटरवाडीला भैरोबाला. रविवार होता आणि त्याला पण सुट्टी होती दिवाळीची. मुंबईवरनं दिवाळीला आल्याला सुट्टीला. रविवार असल्यामुळं भैरोबाला रविवारचे लोक बरेच जातात. आरेवाडी, पा patil माळा, गमेवाडी करत करत आम्ही निघालो बघा आता पाटरवाडीच्या डोंगराकडं. आणि मी पण बरेच दिवस म्हणजे आठ वर्ष झाले गेलो नव्हतो वरती. आता आठ वर्षानंतर पहिल्यांदाच निघालोय. त्यावेळेस काय रस्ता पण नव्हता वरती जायला. आणि हे बघा इथनं चालत वरती जातात लोक, इथनं चालत जायला वाट आहे वर. आणि आम्ही निघालो ते आता गाडीवरनं. गाडीवरनं जायचं म्हणलं तर लय लांबनं फिरून जायला लागतंय. आणि बघा लोक आता वरून दर्शन घेऊन यायला लागलेत पाठीमागं. गाडीवरनं जाताना लय भारी वाटत होतं, कारण आमच्या भागातला सगळा परिसर वरनं दिसतोय. आणि हे बघा समोर दिसतोय तो वसंतगड, आणि वसंतगड आणि बाकी परिसर सगळा दिसतोय इथून. हे बघा आता डेळवाडी दिसते. रस्ता कच्चा आहे पण आपलं सोयीस्कर आहे. ज्यांना चालायचं नसेल त्यांनी आपलं गाडीवरून जाऊ शकता, पण गाडी जर शिस्तीत. मागणं हाका कोण मारते कोण मारते तर बघितलं तर आमचा नंदू फौजी आणि त्याची बायको दोघं दर्शनाला आलेली. गणू आणि मी गप्पा मारत मारत कधी पोचलो ब मंदिरापाशी काय समजलंच नाही. बरीच लोक आहेत वर्षानुवर्ष जर रविवारी न चुकता भैरोबाच्या दर्शनासाठी येतात. आणि बघा आज आता रविवार असल्यामुळं आणि त्यात दिवाळीची सुट्टी संपत आलेली, त्यामुळं पण गर्दी बरीच आहे. गाड्या तर लय होत्या. ह्यो रस्ता येतो तो बघा मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला येतो. आता तिथून खाली उतरायला जरा घसरट आहे, पण हळूहळू उतरलो खाली. तिथून निघालो आम्ही दर्शन घ्यायसाठी. मंदिराच्या कळसाचं दर्शन घेत निघालो बघा आतमध्ये. आता रविवारचा तिथं कौल पण घेते ती लोकांचं अडीअडचणी काय असतील त्याच्यासाठी. मंदिरात पोचताच इतकं शांत आणि प्रसन्न वाटत होतं. अगरबत्तीचा वास, माणसांची लगबग आणि एकदम शांत वाटत होतं. घंटीचा आवाज यायचा मधून अधून. गणून दर्शन घेतलं. आता ह्या तीन मूर्त्या दिसते ती प पाषाणातली आहे ती भैरोबाची मूर्ती, शेजारी देवी आहे ती जोगोबाईची मूर्ती, आणि ती पितळची आहे ती पण भैरोबाचीच मूर्ती आहे. गणून अगरबत्ती लावली घरातून, अगरबत्तीने साकार आलेलं घेऊन. हे बघा मंदिराचं वरचं जे कळस आहे ते दगडी बांधकाम आहे बघा. दहा पंधरा मिनिटं आम्ही पण बसलो सभा मंडपात. आणि बघा लोकांची पण गडबड चाललेली दर्शनाची. गणू म्हणला एकदा जाऊन येतो, अजून एकदा दर्शन घेऊन. किती पण दर्शन घ्या पण मन काय भरत नाही देवाचं दर्शन घेताना. हे समोर दिसतंय ते बघा तिथं देवाला आंघोळीसाठी पाणी तापवते दररोज सकाळी. ह्या दीपमाळा आहेत बघा, ह्या दीपमाळा यात्रेच्या वेळेस पेटवल्या जातात त्या. आणि हे मंदिराचा बघा मेन मेन दरवाजा आहे, पण आता ते मेन दरवाजा जरा बंद ठेवला होता, कारण चिखलाने येणं घाण होत्या, त्यामुळे ते बंद ठेवलेला थोडा. जर रविवारी इथं अन्नछत्र सुरू असते.
गणू म्हणला आता आलोय तर आपण पण प्रसाद घेऊया आणि जाऊया. बरेच वर्ष झाली ही अन्न छत्राची सेवा सुरू आहे आणि जे लोक इच्छुक असतात ते जर रविवारी इथं अन्नदान करतात. बाहेरच्या बाजूला ताटं वगैरे ठेवलेले असते, ताटं घ्यायची, प्रसाद घ्यायचा. प्रसाद घेऊन जेवल्यानंतर ते ताट धुवून वगैरे तिथंच ठेवायचं. निम्म्या वाटत गेलं जरा थांबलो आम्ही, तोपर्यंत तिथं आम्हाला छोटीशी फुलपाखरं दिसली. फुलपाखरांची जरा सुरुवातच झालेली आहे आता, पाऊस पडाय पण सुरुवात झालेली. पुढं बघा वसंतगड पुसट दिसतोय त्या पावसातनं. फोटोग्राफीची आवड असल्यामुळं फोटो एक दोन फोटो पण काढलं आणि ऊन पण छान पडलेलं, त्यामुळे फोटो लय भारी येत होतं. पण आता वेळ पण कमी होता, गणूला पण जायचं होतं बाहेर. जरा खाली आलो तर एक फुलाचं झाड दिसलं, फुलानं गच्च भरलेलं झाड होतं. ह्या इथं बघा समोर वरती बरोबर नीट आहे ना, तिथं मंदिर आहे. तिथून आम्ही आत्ता खाली आलो. मधून जायचं म्हणलं तर जवळ आहे मंदिर, पण फिरून जायचं म्हणलं तर लय लांब. आणि येता येताच आम्ही बागेतल्या भैरोबापाशी गेलो. हे पाटवाडीचं प्रतिरूप म्हणून बागेतला भैरोबा असं आम्ही म्हणतो याला. इथं पण आम्ही दर्शन घेतलं. इथनं पाच पावली पाटवाडीच्या भैरोबाचं दर्शन घेतात लोक. हे पाच पावली स्थान आहे भैरोबाचं. हे बघा आता झूम केले ना, तिथून आम्ही वरून आलो खाली. तोपर्यंत आमच्या मंडळाचे खजिनदार शुभम भेटले, भैरोबाच्या दर्शनासाठी आले. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. भैरोबाच्या नावानं चांग भलं.